बहुतेक घरातून दुधी अजिबात खाल्ला जात नाही. मग आपण विचार करतो दुधी कसा जाईल पोटात. तर आज आपण याच dudhichekofte बनवणार आहोत, kofta curry बनवणार आहोत. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चार पाच हिरव्या मिरच्यांचे तुकडे, पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचे चार पाच तुकडे टाकून असा ठेचा वाटून घेतलेला आहे. यातला निम्मा ठेचा म्हणजे एक चमचा ठेचा मी काढून ठेवला आहे आणि उरलेल्या ठेच्यामध्ये बारीक फोडी करून दोन टोमॅटो घेतले आहेत, ते आपण याच्यात वाटून घ्यायचे आहेत. ठेच्यासोबतच टोमॅटोसुद्धा वाटून घ्यायचे आहेत. पाणी न टाकता मी वाटते, वाटलं जात नसेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे. ही पेस्ट आपण टोमॅटोची करून बाजूला ठेवून द्यायची आहे. आता आपण दुधी घेतला आहे. दुधीची कोणतीही रेसिपी बनवताना बाकी सर्व तयारी आधी करून घ्यायची आणि दुधी कापला की लगेच आपण त्याच्यामध्ये सा बाकीचं साहित्य टाकायचं आहे. दुधी साफ करून घेतलेला आहे, त्याचा थोडासा तुकडासुद्धा टेस्ट करून बघायचा आहे आपण. दुधी जर कडवट असेल तर वापरायचा नाही आहे. दुधीचे सालं काढून घेतले आहेत आणि दुधीचे तीन भाग करून घेतले आहेत आणि मी तो खिसून घेणार आहे. दुधी कापला किंवा दुधी किसला की लगेच त्याच्यात हवेच्या संपर्कात आल्यानंतर त्याच्यावर रिॲक्शन होण्याची शक्यता असते आणि त्रास होण्याची शक्यता असते. त्यामुळे दुधी कापला किंवा किसला की लगेच त्याच्यात साहित्य टाकून आपली पुढची रेसिपी बनवायची आहे. त्यामुळे मी लगेच किसून घेतला आहे आणि हलक्या हाताने थोडंसं दाबून दाबून त्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. दुधी कधीही कापून किसून खूप वेळ बाहेर ठेवायचा नाही. आणि याचं पाणी आहे ते मी काढून फ्रीजमध्ये ठेवते, त्याच्यामध्ये थोडंसं हळद मीठ टाकून ठेवते आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. दूध किसलेल्या दुधीमध्ये मी एक चमचा धनेपूड टाकले आहे, काश्मीरी मिरची वाटून घेतलेला ठेचा आणि एक चमचा ओवा हातावर असा चोळून टाकायचा आहे. एवढेच मसाले याच्यामध्ये टाकायचे आहे. खूप आपण साहित्य याच्यामध्ये नाही टाकणार आहोत. आपण आलं लसूण मिरची एकत्र वाटलेलं आहे ते टाकलं, कसुरी मेथी, कोथिंबीर टाकली आहे, हळद आणि हिंग टाकून घ्यायचे आहे. आणि यामध्ये आपण पोहे खाण्याचा चमचा असतो त्याच्याने मी चार चमचे बेसन टाकलेलं आहे. तुम्ही किती दुधी घेतलाय आणि आपल्याला त्याचं भजी बनवता येतील इतपत ते मिश्रण घट्ट असावं. पिठाचा जास्त वापर करू नये, मग नुसतं भजी खाल्ल्यासारखं लागतं. त्यामुळे मी चार चमचे बेसन, त्याच चमच्याने दोन चमचे तांदळाचं पीठ आणि चवीपुरतं मीठ टाकून दुधीच्या ओलसरपणामध्येच हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आणि आपण जशी भजी सोडतो तसं आपण हे पीठ करून घ्यायचं आहे. गॅसवर कढईमध्ये तेल तापत ठेवले आहे. छोटे छोटे आपण ह्याचे कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत. तेल सुरुवातीला कडकडीत गरम करायचं आहे आणि गोल गोल असे आपण ह्याच्यामध्ये हे कोफ्ते सोडून घ्यायचे आहेत. पीठ जरी ओलसर असलं तरी हरकत नाही, पण खूप पिठाचा वापर नाही करायचा, मग नुसते घट्ट कोफ्ते घट्ट होतात आणि चवीला सुद्धा लागत नाहीत. त्यामुळे आपण दुधीची रेसिपी बनवत आहोत तर दुधीची चव लागली पाहिजे, त्यामुळे खूप पिठाचा वापर नाही करायचा.
दोन तीन मिनिटं मीडियम गॅसवर तेलामध्ये ते असेच राहून द्यायचे, चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे खालून लाल झाल्यानंतर आपण ते उलटपुलट करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने हे कोफ्ते आपण काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी दोन तीन बॅचमध्ये हे थोडे थोडे तळून घेतलेले आहेत. सर्व कोफ्ते आपले तळून झालेले आहेत. आता आपण याची ग्रेव्ही बनवूया, याला फोडणी देऊया. मोठ्या साईजचे झालेले कोफ्ते साईडला आपण काढून खाण्यासाठी सुद्धा घेऊ शकतो. थोडे मी मोठे काढलेले आहेत आणि रस्स्यात टाकण्यासाठी थोडे छोटे बनवलेले आहेत. एक मोठा पसरट पॅन घेतला आहे, त्यामध्ये तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे. चार चमचे तेल टाकलं आहे, मोहरी, जिरं, एक दालचिनीचा तुकडा टाकला आहे आणि दोन तमालपत्र टाकून एक कांदा बारीक कापून घेतला आहे. तो आपण याच्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. पाव चमचा हळद टाकून आपण कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान अगदी लालसर झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये टोमॅटोची जी पेस्ट केली आहे ती टाकायची आहे. कांदा अजिबात कच्चा राहू नये. अगदी घरच्या साहित्यातच आपण ही रेसिपी बनवत आहोत. आपण इतर कोणतंही साहित्य यामध्ये जास्त वापरलेलं नाही. आता या टोमॅटोच्या प्युरीमध्ये एक एक चमचा काश्मीरी मिरची, गरम मसाला आणि धनेपूड टाकून घेतली आहे. हे सगळं छान परतून घ्यायचं आहे आणि हा मसाला छान परतला की थोडंसं झाकण ठेवून याला आपण शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे तरीसुद्धा येते आणि मसालेसुद्धा छान शिजले जातात. अगदी दोन मिनिटं झाकण ठेवून आपण हे मसाले छान शिजवून घेतले आहेत, त्यामुळे याला रंगसुद्धा छान आलेला आहे. आपण किती लोकांसाठी बनवतोय आणि आपण कोफ्ते टाकल्यानंतर किती रस्सा होईल त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकायचं आहे. इथे मी दुधीचं पाणी काढून ठेवलेलं होतं हळद मीठ घालून, ते एक कप टाकलं आहे आणि वरून मी दोन कप पाणी टाकून घेतलं आहे. साईडला मी पाणी गरम करून घेतलं आहे, गरम पाणी यामध्ये टाकलं आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला छान शिजून द्यायचं आहे. टोमॅटो प्युरी, ठेचा हे आपण कच्चं वाटलेलं होतं ते छान शिजून द्यायचं आहे. दहा मिनिट आपण छान शिजून दिलेलं आहे आणि आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण कोफ्त्यांमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे आणि दुधीचा रस काढला होता त्यामध्ये सुद्धा थोडं मीठ टाकलेलं होतं. अर्धा चमचा मी साखर टाकली आहे. आपण टोमॅटोची पेस्ट बनवली आहे त्याची चव बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर, कोथिंबीर टाकली आणि छोटे छोटे बनवलेले कोफ्ते यामध्ये सोडून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर आठ ते दहा मिनिटं हे छान शिजून द्यायचे आहेत. कोफ्ते पाणी रस्सा ऑब्झर्व करतात, पाणी शोषून घेतात आणि आपली दाटसर अशी kofta curry तयार होते. कोफ्त्यांनी सर्व रस्सा शोषून घेतला आहे, त्यामुळे त्याला दाटसरपणा आलेला आहे. मस्त सुवास येतो आहे. छान दाटसर अशी आपली kofta curry तयार झालेली आहे. आठ ते दहा मिनिट आपण छान शिजवून घेतल्यामुळे कोफ्तेसुद्धा अगदी सॉफ्ट झाले आहेत आणि त्याचा रस्सासुद्धा दाटसर झालेला आहे. आपण इतर कोणतंही साहित्य न वापरता घरच्या साहित्यात मस्त kofta curry बनवलेली आहे. वरून मी थोडीशी कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाकली आहे.
एका प्लेटमध्ये मी काढून घेतले आहे आणि यासोबत खाण्यासाठी मी आपल्या चपातीच्या पिठाचे पराठे बनवलेले आहेत, ते आपण तूप टाकून खरपूस भाजून घ्यायचे आहेत. यासोबत खाण्यासाठी खूप छान लागतात. तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, पण असे थोडे खरपूस बनवले तर टेस्ट छान लागते. थंडीमध्ये भरपूर दूध येतात बाजारात. तुम्ही सुद्धा अशी रेसिपी बनवा. कशी वाटली आजची रेसिपी जरूर कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.